पेस्ट टाकली दोन पाकिट, पूर्ण काढून घे.
हा, आता हे बघा, असं चिकन मॅरिनेट करायचं आपल्याला. हे बघा, आता आहे ना आपल्याला थोडासा तेल टाकायचं याच्यात. हे बघा.
गुड मॉर्निंग बोल बाबू. गुड मॉर्निंग तुम्हा सगळ्यांना. बघा आता आमचा कुंजू गेलाय पवाला सकाळी लवकर दहा वाजता. हे बघा, पवतस तू काय? शंभू कर, जा उतर खाली, खाली उतर. हा चला तुम्हाला नजारा दाखवते. हे बघा सकाळचा, हे तिथे गेल्यात. हे बघा एक गाडी गेले सामान आणायला आणि कुंजू आंघोळ करतय, पवतय. तिथे ताई गेले फुलं आणायला. चला फुलं किती आल्या दाखवतो तुम्हाला. चला हे बघा फुलं किती आल्या, फुलं जाम आल्या ना.
हम्म.
ते बघ,
हे बघ पाठीमागं.
हे बघ
हे मस्त आलं मेन.
फुलं बघा किती कानची फुलं ते ते
अशीच होते ती.
इथं जास्वंदीची पण आहेत. तर दादा सामान घेऊन आला आताच चहाचा. आता वाजल्यात दहा. ए काय आणलंस वडापाव? भाऊ पण आला सामान घेऊन. काय आणलंय? भजी आणि वडापाव. हे बघा भजी वडापाव.
एक खील दहा रुपयाला होतं, मग दोन घेतल्या.
हे बघा.
अजून दोन जाऊ ना.
चला तुम्हाला नंतर भेटू. तर गाईज बघू शकता इथं आता आमचा नाश्ता चालू चालू आहे. चहा आणि इथं भजी पाव, इथं अंडा पाव, इथं घेतलं शिंगा. आज दाल बनवायचं आहे. आज उपास आहे शनिवार, तर आमची मस्त की दाल मसाल्याची. इथे नाश्ता करतात. हे बघा ताईने केला चहा पिला, नाश्ता केला ना. तिथं कुंजू खेळतय. हे बघा कुंजू बाबू. हे बघा अगरबत्ती घेतलं ना, काय करते काय माहिती वेडा. तर चला आता आपण नाश्ता करूया थोडा. हे बघा आमचं पाणी, पोरं उठली का पवतील, चहा पितय, नाश्ता करता. इथं काम चालू आहे. तर बघू शकता आता चिकन आणले आम्ही. आज सॅटरडे, आता चिकन घेतलं इथं वैरायला. हे बघा आता चिकन बनवता. तर सर्व आमची पोरं इथं नाश्ता करतात, चहा. हा नेहमी फार्म हाऊसवर काम करता आल्यावर काय ना काय चाल हाताला पक्कर घेऊन. आता काय करतास? काय झालं तिथं? हा वायर लाईट गेले, ट्यूबलाईट. इथं काम करते फार्म हाऊसवर याला एक झोप नाही, नुसतं काम. <laughs> झोपाचा लवकर उठले सहाला, सहा वाजल्यापासून काम.
मग काय मग
तर बघा आता इथं चिली घेतले बनवायला,
मग काय तुम्ही काय सगळं नाही
हे बघा चिकन चिली बनते, झाली पण रेडी आहे बघा.
दाखवते तुम्हाला जवळून.
हे बघा, लाईट नाही म्हणून जास्त दिसत नाही तुम्हाला. हे बघा चिली रेडी झाली आहे. दुपारचं जेवण आहे, चिकन पण बनवले आणि चिली पण बनवले चाकण्याला पोरांसाठी.
लाईट गेले
या खायला.
झाली. चला आता देव जेवण.
तर बघा आता हे जेवायला बसल्यात दोन वाजता.
हे कमी नाही ना, आता पैसा
हे बघा
नाही.
तरी आहे तसं.
बघू तुम्हाला दाखवते जेवायला काय काय. कोणाचा उपवास आहे आज शनिवार. तुम्ही काय घेतलं का जेवायला? दाल, मसाल्याची, पापड, चटणी. ना तुमचा उपवास नाही?
चिकन भाजी.
<laughs> चिकन बघा, लिंबू, कांदा, चिकन.
चिकनचा आंबट आंबट चिकनचा.
<laughs> आणि इथं पोरं पावतात. हे बघा जावई आणि संस्कार आणि पारस पावतान बघा. आमचं पण दाखवते बघा. पाणी चालूच आहे इथं, फुल भरणार आहे ते आमच्यासाठी कमी भरले. आता आम्हाला उतरायचं आहे पाण्यामध्ये, नंतर आम्ही हा बंद करू. खोल आहे पूर्ण. ते खेळतात बघा बॉल बॉल. हे बघा. आणि तुम्हाला कुंजू दाखवतोय काय करतोय बघा. काय करतो बाबू? ओय बघ डॉगीला काय तर देते हो. मस्त की खेळतात पाण्यात बॉल बॉल. चला बघा. ए पाणी थंड आहे का? म्हणून उतरायला मी पण येतोय. जाम थंड आहे, जाम थंड आहे बोलत. हे बघा जा, मी पण येतोय आता. तू पहिला जात मध्ये पाण्यामध्ये. किती थंड आहे सांग.
मला टाइम लागल.
टाइम लागल बाबा, उतरायला टाइम लागल होत. संस्कार दीदीला खेस खेसा दोघ जण, जा लवकर.
येताव मी
बघा सर आता पावतान आम्हालाच उतरायचं आहे. दीदीला थंड वाटतंय. तर गाईज बघू शकता इथं चना भेल. रात्रीचे वाजलेत साडेसात. आता चना भेल खातान सगळी. हे बघा कांदा बिंदा कापलाय, लिंबू आणि इथं चणे मस्त की दीदी देते सगळ्यांना. हे बघा आता मी सगळी खाती खाता. हे बघा काय आणले सांगते बघा. सामानाला गेलं तर कालोख बघ किती झाले. चल जाऊ तू. हे बघा सामानाला गेलं तर ताईचं ते आणला डबा आणला पोपटीसाठी.
पोपटीच्या सामानाला डब्बा,
बघू ताईसाहेब काय काय आणलं सामान. आता आम्ही पोपटी बनवू. पोपटी काय काय आणला?
Calendar.
Calendar pin हाय हाय फार्म हाऊस कॅलेंडर.
अरे पण साठ रुपयाचा आहे, आपल्याला शंभर.
हे बघा पोपटीसाठी काय आणला, तेलाचा डब्बा. आता पोपटी बनवायचा आहे. बघा डब्बा दाखवा. हे बघा हे सामान सगळा पोपटीचा.
हा हा ते आणले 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 आणले.
शेव आणले का आला आलू भुजी. चला आम्ही आता भेल खाता, चना भेल. भेल पार्टी करताय बघा.
खरं काय?
आता हे पण खाते. चला खावा सगळे.
मीठ टाका मीठ. आता इकडे मग मी फ्राय राईसची तयारी करते, उलपत वगैरे कट करून घेते आणि एका साईडला मामी चिकन वगैरे धुवून घेते आणि प्लस आपल्याला पोपटी सुद्धा करायची आहे, त्याच्यासाठी सुद्धा चिकन वगैरे धुवून घेते.
फ्राय राईस
हे बघा चिकन.
इथं इथं
इथं पप्पा काय करतोय? काय करता?
कोरडा तुरीच्या शेंगा
शिंगा त्याच्यान टाकायचे असतात ना पोपटीमध्ये, त्यान पण या लगत.
त्यान
हम्म. आणि अर्धे आपले बाहेर पब्लिक दीदी व्हिडिओ दाखवते.
गाडी फोड गाडी फोड.
गाडी फोडायला दगड घेतले ना त्यांनी, दगड घेतले ना गाडी फोडायला. थांबा तुम्हाला व्हिडिओ दाखवते, ते दाखव दिदे याच्यान व्हिडिओ परत पहिल्यापासून.
कशाला घेतलेस कुंजा दगड? गाडी फोडणार आहेस? कोणची कोणची कोण कोणची गाडी फोडणार आहेस?
हम्म.
कोणची गाडी फोडणार आहेस? बघ.
पप्पाची गाडी फोडणार. त्याला नेला नव्हता ना यावेळी म्हणून. बघू शकता इकडे पोपटीचं सर्व सामान रेडी केले आपण. इकडे फर्स्ट डब्बा, त्याच्यानंतर हे आपल्याला शेंगा वगैरे, त्याच्यानंतर अंडी, हे पोपटीचे पाले आणि इकडे चिकन, इकडे पण पाल आहे आणि तिकडे तेल, अद्रक लसूण पेस्ट, इकडे सर्व मसाले वगैरे. तर चला कसा होते बघूयात आपण पोपटी.
आपण डब्यात बनवूया.
डब्यात बनवायचे आहेत पोपटी, तर बघू कसं होते आता पोपटी. मग आम्ही बनवणार आहे, बघून घेते कसं होते.
मीठ आहे विसरले का? मीठ
चला एवढा सगळं सामान लागतं आपल्याला.
पोपटी आम्ही बनवत आहोत. ते साहित्य तुम्ही बघितलं असाल. आता हा चिकन आहे, त्याच्या मी त्याच्यामध्ये आता मी मीठ टाकतो पहिला. बघा मस्त थंडी आहे, थंडीच्या सीझनमध्ये आज पोपटी बनवणार आहोत. ताई याच्यात आता हळद टाका.
किती टाकू? एक चमच
तवर हा बस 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 मसाला टाक,
मसाला, एक चमच
टाका तुम्ही थोडा थोडा टाका बस.
मटन गरम मसाला,
हां चिकन गरम मसाला एव्हरेस्टचा. हे बघा मसाला, हळद, मीठ सगळं लावलेलं आहे. आता धनिया पावडर टाकायची आहे बघा थोडीशी, बस बस बस. आणि अद्रक लसणाची पेस्ट पण टाक. अद्रक लसणाची पेस्ट ही बघा दोन पॅकेट टाकले आम्ही. हा आहे ना एक किलो चिकन आहे.
एक कॅच वाला तर दोन पाकिट पाच पाच वाले पेस्ट टाकली, दोन पाकिट. तर पूर्ण काढून घे.
हां आता हे बघा असं चिकन मॅरिनेट करायचं आहे आपल्याला. हे बघा आता आहे ना आपल्याला थोडासा तेल टाकायचं याच्यात, बघा थोडासा
मीठ पडला.
भरलं ना, थोडासा तेल टाकायचं आहे. नाही आपल्याला पाल्यात बांधायचं आहे, केलीच्या पानात बांधून एका साईडला ठेव, म्हणजे आपल्याला थरचायला भेटेल.
नाही ठेवू.
हां हे बघा आता मी बांधून घेतो बघा.
सो आता इकडे चिकन बांधून घेतात बघा, धाग्याने बांधतात.
मस्त झालं.
इथं बघा अर्धे झालं पॅक करून आणि अर्धे अजून करतात.
आमच्या आगरी पद्धतीची पोपटी रेसिपी.
हे बघा एवढ्याचा मस्त केल्याची पाण्यामध्ये बांधून घेतलेला आहे.
चला
आता हा लास्ट राहिला आहे. तर मस्त आपण थरचू
त्याच्यावर ठेवू आपण ना आलेला हे बघा त्याच्यावर
शेंगा. हे बघा
आणि
अंडी मगशी. आता मीठ टाकूया. खडा आहे बघा
चिकट पडतो ना.
आता पुन्हा आपल्याला
मिठाचे काय होतं?
टेस्ट टेस्ट
हम्म पुन्हा पाला टाकायचा आहे बघा. पाला टाक. आता परत थरसलेला आहे पाल्याचा. आता आपण चिकन आहे ना हा टाकायचा आपल्याला. ताई आता अंडी टाका त्याच्यात दोन, या साईडला दोन अंडी टाका.
दोन बस.
हा एक साईडला थरसच आहे हा.
टाक. हा चला आता आपल्याला मीठ टाकायचं पुन्हा थोडं. हे बघा थोडं थोडं मीठ टाकत जायचं आपल्याला. आणि आता परत पोपटीचा हे बघा असं थरचत जायचं. आता शेंगा टाकायच्या आहेत. घे ताई शेंगा टाक, पाला दिसते. एकदा सगळं नको ना? नाही, थोडं थोडं टाक, वरचा राहिला पाहिजे. चला बनवले दिसला. परत आता पोपटीचा पाला टाकायचा आपल्याला. टाक शेंगा ताई आता थोडा टाक. हा बस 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 बस. मीठ. अंडी टाकायचे आपल्याला. हम्म. आता लास्ट आपला हे राहिलेला आहे ह्यो. हा बघा लास्ट स्टेप. हा अंडी टाका अशी साईडला. त्याला तीन राहिल्या, तो पण टाक. ठेवू? हा चिकन हे बघा चिकन. टाके ना अजून शेंगा. हम्म. टाकू शेंगा? नको, अशी टाक ना. हे बघा आता असं केलं रचले पूर्ण. आता चिकन असं केलीच्या पाण्यामध्ये बांधले. आता आपल्याला याच्यावरती हे टाकायचं. टाक शेंगा अशी साईड साईडची टाक. हम्म. आता मीठ.
ते ठेवून टाकायचं ना, बस जास्त नको येऊ. वास येतो त्याला. हे बघा.
पोपटी आपली रेडी झालेली आहे. आता आपल्याला बाहेर चूल आहे आपली, तिथे नेऊन ठेवायचं आहे आपल्याला.
इथं ठेवलं डब्बा, त्याच्या साईशी पुऱ्या लावतात.
आता आपली पोपटी तयार होईल. तर असं आहे बघा, पहिलं करायला लागतं.
हा, असं करा. शकोटी शकोटी होली
खाली पण तुला टाका. खाली तुला खाली
खाली.
गॅस पेटवा.
हम्म
तिकडे गेले बाहेर.
ए थांबा. पोपटी
हे झाल्या लवकर होते कारण पत्रा लवकर टाकतो ना.
चला, पोपटी पेटली.
मग
फायनली आता पोपटी आपली आता होणार आहे बघा. मस्त पेंडा लावलेला आहे, लाकडं लावलेली आहेत.
प्लास्टिक टाका. मध्ये गाव टच लावा नाही.
पोपटी खायला मजा येईल आता. खूप टाइम लागेल शिजायला.
नको नको, अरे नको.
पेटली पोपटी पेटली. आता आमची शकोटी झाली बघा. पोपटीसाठी आम्ही इथं पेटवली. आता आतमध्ये पोपटी होते आमची बघा. शेक पण मस्त थंडीचे.
पोपटी इथे फ्लॉप होताना दिसतात. पोपटीचा पोपट होणार आहे मामी सांचा. मामी पोपटीचा पोपट होणार आहे आता.
याचा का
याच काव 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 काही संप नाही याचा, हे पोऱ्याचा. बघा पोपटीच्या पाठी किती मेहनत आहे. कुठं कुठं जातान सामान आणायला, सगळा पेटवाला.
तो वेगळा का तिथं तू
इथं आता पप्पा पण आलंय पेटवाला.
मी पण
इथं आता मम्मा पण आलंय पेटवाला.
माणसं कशी
पेटवा पटापट, नाही तर कच्चे राहतील. चिकन अखा कच्चा रावल.
उलाला उलाला
आतमध्ये आतमध्ये लागत नाही बघा, आतमध्ये लागतच नाही.
कवत डबा कवत आपण डबा कवत आपण
तेच तर डब्बा कवा काढला आपण. एके साईडला आग लागले, दुसरी दुसऱ्या साईडला आगच नाही.
गोठा नाही काय काय
गोठा गोठा
शेण.
तुम्हाला मी पहिला बोलला हे जामान आहे जातान याला का पोपटी म्हणतात.
एकदा केलती ना आपण.
पोपटीला जाम लागतोय.
जाम पाहिजे
असं जाम लागतं उभालावायला
हम्म
आपण एक पाली गेलते आहे बघ कधी
पाहिजे. मग
मग आता पोपटी होणार नाही.
गेले ना त्यांनी जमा करता.
होणार.
होणार का बघू ना.
आणि पोपटी आहे पाव किलोची, डबा आणले चार किलो दहा किलोचा.
कच्चा
लोक आहे पोपटी.
ए, ए, पोपटी अर्धा किलोची, डबा वी पंधरा किलोचा.
पप्पा बघा कुठं गेले.
हा नको ये काही आवाजा बिजाज आता.
पाला आणायला.
एक प्लॅस्टिक टाकायलाच लागल.
याचं प्लॅस्टिक चाललंय.
पाणी मिळले ना ते
याचं प्लास्टिक काय सुट नाही.
पाणी मिळाले मंगाने.
हम्म
होणार नाही का?
अजून मोठा पाहिजे.
एकाच साईडला पेटत.
कुकरला लावायला लागल.
शिजले का शिजले?
शिजले? खा मग आता.
कुकरला लावा.
शिजले.
याला आऊशी धक्का बी नाही लागला त्या.
अरे पाला टाका, पालावर फात घालतात नाही ते मोठं.
या ना तुम्ही टाका.
बघ ना बेसून बोलतोय दया.
या ना, बोलत बेसला या, मदत करा.
या, उठ. खावाला बरोबर येईल पहिला.
हा
मैदान में उतरना ही पड़ेगा.
मैदान में उतरना पडेगा बोलत.
यांनी काय हात धरून नाही पाल्यावर पडल्या.
उतरला बघ. हा जा हा ना.
असती बाबा साप उचलता.
अरे कंची साप आहे सगळं.
साप काय काय करणार आहे तुम्हाला?
एक साईडच टाकली बघ.
हे साईडला पॅटर्न आहे ना? काय बोलताय मी तो काय राहिलं खावाला. नाही भेटली. ओली कटणी पेटायला लागतं.
पाला टाका तर यावा तर फटाफट.
हा मग
ह्याच्यान कवा शिजल? हा उद्या,
बाबा आता बघ, आता
उद्याला
उद्याला शिजल वाटत.
जळलं बघ फटाफट.
उद्या खाऊ गाईज आपण. हा का, उद्या सकाळी सकाळी खाऊ.
चालेल.
आता बघ कशी आग लागल पटकन पाल्यावर.
तू विजुली आग.
आगच विजली.
ए फुक मार रे.
होकाला नाही शकला, बुक मारायला शकलाय.
विजुली ने जाला.
हिजे माझीस हिजे माझी माझी मी याची पारशी कशी परत
आणि पाला मिळाला ना का या पल्ला ते पोपटीला पटकन झालं बघ आता.
आणि का
बघूयात. पेटवाचं पण काम करा.
जाऊ आता आग लावूया.
कोण आहे आग लावाला? आग लावा.
एक टाका थोडस कांदा पत्रावळी लागल.
तिथे टाक.
द्या कडे पत्र पत्र जाणार हा चालेल.
टाक.
काय काय टाकली खाली लागेल ना.
माखलेली आहे ती.
जाऊ दे, जळणारच आहे ती. तिचा भस्म होणार आहे.
जलत नाही पण बघ ना. तेच ना.
पाणी मेले ना मगाने.
लगेच दिसतंय कचक्यान.
धुरण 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 नाका द्याला का धुर
पेट्रोल टाका.
झाला तसं या ना जरा वाला ना ते
<laughs> करा पोपटी लवकर.
एकदा प्याटली ना तुम्ही रेशर बी नाही आवरा येईल.
उभा
पेटवा तर पहिला.
हम्म.
त्यान पाणी मिळला ना मंगाण्या ते पालं सगळं ओलं व्हायला.
तांब ये तांब ये
हा व्हेरी गुड.
चला प्याटलं जा दादा.
बघ संस्कारची आयडिया.
पेटलं चल पेटला.
हे साईडची पेटली पाहिजे आता तशीच.
ते साईडचे, ते साईडून पेटव, ते साईडून पेटव. जा संस्कार, इथं हवा मार.
नाही ना, पेटलाच नाही ना काय.
पालत आहे पाहिजे होतं पालत.
नाही रे. तिथून हवा मार जा, इथं येईल.
कवा पेटल? गाईज, आता पोपटी झाल्यावरच भेटूयात, यायला टाइम लागेल खूप. चलो बाय. आता इथं चालूच आहे अजूनपर्यंत शिजतात, बघूयात झाल्यावर. आता लास्टला पप्पाच मेहनत घेतोय पोपटींच्या पाठी, पप्पाच टाकते सगळा, पोपटी बनवतोय. सगळे बी हार मानली इथं आणि आता इथं पप्पाच मेहनत करतोय. आता थोड्याच वेळात पोपटी होतील आपली, तुम्हाला दाखवते कच्ची आहेत का शिजलेली आहेत. फक्त खावाचं काम तुमचा. मग तो इकडे आपला फ्राईड राईस झालेला आहे आणि इकडे सूप सुद्धा. तर चला आता जेवून घेते मी. हो, आता आपली पोपटी झालेली आहेत, बघू आता शिजलेत का नाही समजेल. करपले.
येते खराब आपल्याला. चला पोपटी.
पहिले तो पाला करायचा, वरचा पाला करायचा, मग पाणीच होतं त्याचं.
साईडला ठेवा.
अंडी
अंडी बिंडी काही पाणी वगैरे टाकू.
हा, टाक बाबा.
अंडा, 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 अंडा. पोपटी शिजलंय का?
ही पोपटी हे चिकन हे बा.
या, उजड दे, उजड दे.
हे बा.
खोलून बघ, खोलून दाखव.
खोलून दाखव.
या अंडी बा. वैलय हे बा.
खाऊन दाखव.
हे बा शिजले बा, हे बा.
एक एक नंबर.
हा.
आई, एक नंबर.
कालोख.
ए, जा.
अंडा शिजलाय का बघ, अंडा फोडून.
खाऊन बघा.
अंडा फोडून बघ. हे तिथे बाजू उजड दे.
हे बा अंडा.
अंडा शिजला म्हणजे होईल पोपटी.
हा, हे बा.
हा.
एक नंबर, एक
शिजला अंडा.
चिकनला येऊ नाही लागणार. चिकन वाला.
कसं लागतंय?
चिकन वाला.
हे बघ धसलंय या, या.
पहिले पहिले.
नॉर्मल होईल.
मस्त आहे, मस्त आहे.
नॉर्मली बघतो कशी आहे.
अरे बघू ना, अंडा देऊ ना फक्त बस.
हम्म, मस्त होईल.
मस्त मस्त.
भारी.
धजल्यान बघा.
ये बघा, ये घ्या, ये घ्या, ये घ्या पॉकेट, ये घ्या, ये बघा, या चिकन बांधले, ये घ्या.
धजल्यान बघायचं, मामा बघायला त्यांना.
मस्त आहे.
ये बघ, ये बांधले ये बस.
अजून गरमच होतं, यायला पाहिजे ते. जरा अजून थंड होईल ना.
मोबाईल द्या माझा जरा.
वापस येतं बघ.
अंडा बघू आता आपण खाऊ.
मोबाईल द्या ना जरा.
द्या.
हे कोणी खाली बारच नाही.
बिजा काय अजून खाला? बिजा काय ना खाला?
ओके डन.
खा ना तू पाला पाचोला.
तसं बघ, त्याने पारच नाही बघ, अख्खा टाकले तो अंडा.
चला, पोपटी खातात बघा सगळी रात्रीचे एक वाजता.
एक काय वाजलं?
ए, दहा वाजले, दहा दहा वाजले.
सव्वा बारा.
धजल्यान बघ, धजल्यान हे बघ.
अरे उपास आहे. अंडी बघ परफेक्ट होईल ना, अंडी परफेक्ट होईल.
परफेक्ट.
सात वाजले ना, रात्री खातात का पोपटी?
रात.
आठ वाजले.
अंडी परफेक्ट होईल. भाऊला अंडा द्यायला पाहिजे ऍक्च्युली, भावाचं मेहनत आहे जाम. काय झालं भाऊ?
हे बघा.
मोडाप्पा झोपला, मोडाप्पा.
मेहनत वाला झोपला.
चला.
अंडा मेहनत.
शनिवार उपास होता म्हणून रविवारसाठी ठेवलेली, बारा वाजले रविवारी खाली.
आऊ. हा, मस्त आहे.
फारच लेट पीस खात नाही का?
बघा.
हम्म, परफेक्ट.
परफेक्ट बघ.
परफेक्ट.
आम्हाला टाइम नाही टाकलं बघ.
शिजले परफेक्ट.
हम्म.
फुरले भारी.
हो बघ, ऐसा पाठी जाते का मला, गपचूप गपचूप खाते.
शिंगा कोण खाल मग त्यांच्या? ते बघ तिथं हातीन बेनलेलं.
या बघ, अजून बेनलेलं हाते या बघ.
चिकन.
यो यो.